लक्ष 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 लक्ष.
चोरीच्या मोटरसायकल जप्त केले. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. चोरीच्या चार मोटरसायकल जप्त करून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक शहर व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणं व आळा घालणं याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले आहेत. त्यानुसार आज दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम चोरीची विना नंबर प्लेट असलेली एच एफ डिलक्स मोटरसायकल विक्री करण्यासाठी गोदावरी नदीवरील श्री रामदास स्वामी पूल, टाकळी रोड, नाशिक येथे येणार आहे. अशी बातमी मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट दोन यांना देऊन त्यांनी पोलीस पथकास मार्गदर्शन करून श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, संजय सानप, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते यांना कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केलं. त्यावरून मिळालेल्या बातमीच्या आधारे गोदावरी लॉन्सच्या पुढे श्री रामदास स्वामी समर्थ पूल, टाकळी रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा लावून इसम नामे सौरभ रामा सातोटे, राहणार समतानगर, टाकळी, गाव नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून पंचवीस हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची, त्यावर सिल्वर व निळ्या रंगाचे पट्टे असलेली मोटरसायकल क क्रमांक एम एच पंधरा डिलक्स ब्याण्णव सोळा ही मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपीने दिलेल्या कबुलीवरून चाळीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा सी डब्ल्यू अकरा त्रेचाळीस तसेच वीस हजार रुपये किमतीची एच एफ डिलक्स मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा एफ सी पंच्याहत्तर सहासष्ट तसेच वीस हजार रुपये किमतीची एक विना नंबर प्लेट असलेली निळ्या रंगाची मोटरसायकल अशी काढून दिली आहेत. अशा प्रकारे आरोपीने दिलेल्या कबुलीवरून चार मोटरसायकल जप्त केल्या आहेत. त्याचे एकूण किंमत एक लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून खालील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. उपनगर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन प्रमाणे. उपनगर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंड विशारद कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे. मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंड विशारद कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे. वरीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आले असल्याने आरोपी नामे सौरभ सातोटे, सागर सदावर्ते यांना पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बचाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी केलेली आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.